हॅलो एव्हरीवन, मी नितीन देवसरकर परत एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या ह्या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. आपण ओळख करून घेत आहोत नवीन कायद्याची, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसची, आणि आज आपण पाहणार आहोत एक महत्त्वाचा ऑफेन्स, ऑफेन्स अगेन्स्ट प्रॉपर्टी, आणि तो म्हणजे Dacoity. आपण इंडियन पिनल कोड एटीन सिक्स्टीचा अभ्यास करताना पाहिलं की सेक्शन तीनशे एक्क्याण्णवमध्ये डकैतीची व्याख्या, तीनशे पंच्याण्णवमध्ये Dacoity म्हणजेच दरोड्यासाठीची शिक्षा आणि त्यापुढे त्याचे ॲग्रिवेटेड फॉर्म्स प्रोव्हाइड करण्यात आलेले होते. आता या भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसमध्ये सेक्शन तीनशे दहामध्ये Dacoity, डकैतीची व्याख्या, डकैतीबद्दलची शिक्षा आणि डकैतीचे ॲग्रिवेटेड फॉर्म्स एकाच सेक्शनमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि या याचबरोबर हे जे सगळे I P सीचा अभ्यास करताना आपण वेगवेगळे प्रोव्हिजन्स बघायचो Dacoity संदर्भातले, ते सर्व जे प्रोव्हिजन्स आहेत हे सर्व प्रोव्हिजन्स तीनशे दहामध्ये एकत्र करण्यात आलेले आहेत. Thank you so much.